माझ्या सुखवस्तू आयुष्यामध्ये माझी पिढी आणि माझ्या नंतरच्या अनेक पिढ्या अतिशय शांतपणे बसलेल्या आहेत आणि आत्ताची महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे ती आमच्या आणि माझ्या मागच्या अनेक पिढ्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये शिरून शिक्षणावरती भूमिका न घेतल्यामुळे निर्माण झालेली परिस्थिती आहे आणि त्याचा फटका आत्ताच्या विद्यार्थ्यांना बसतोय, आत्ताच्या तरुण पिढीला बसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागतोय. काय आहेत नेमकी आता शिक्षण व्यवस्थेसंबंधीची आव्हानं? आतापर्यंत स्वातंत्र्यानंतर जसं बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं तसं बाबासाहेबांनी जी काही या देशाची सगळी अर्थनीती सांगितली आणि आपल्या अर्थकारणाला दिशा दिली, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो वेलफेअर इकॉनॉमीचा होता, कल्याणकारी अर्थव्यवस्थेचा होता. आणि कल्याणकारी अर्थव्यवस्था म्हणजे काय, तर या देशातलं शिक्षण, या देशातलं आरोग्य, या देशातले ग्रामीण भागातले पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, या देशातल्या कामगारांचे कामगार हक्काचे कायदे असतील, या सगळ्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आणि आर्थिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी आणि त्यांना संरक्षण देण्याची कायद्याची जबाबदारी सुद्धा इथल्या सरकारची आहे, असं बाबासाहेबांच्या वेलफेअर इकॉनॉमीनी मांडलं. आणि त्याच्याचमुळे आपल्या शिक्षण व्यवस्थेपर्यंत, शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षण हे मुलांना कमीत कमी पैशामध्ये मिळालं पाहिजे, अनुसूचित जाती जमातींना ते मोफत मिळालं पाहिजे, ही भूमिका घेऊन पुढे आलो. आणि त्याच्यामुळे अनेक वंचित समूहातले विद्यार्थी शिकले, वेगवेगळ्या विद्याशाखांमध्ये गेले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, बँकेत कर्मचारी झाले, कोर्टामध्ये लागले, वकील म्हणून लागले, सैन्यामध्ये शिरले. या सगळ्या ठिकाणी शिक जसं आरक्षण हे एक महत्त्वाचं संरक्षणाचं कवच उपलब्ध होतं, तितकंच महत्त्वाचा भाग हा शिक्षणाचा होता. मी आरक्षणाबद्दल जास्ती बोलत नाही, कारण सर्वजित बनसोडे याच्याबद्दल जास्ती सविस्तर बोललेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचं जजमेंट हा सध्याचा सगळ्यात ज्वलंत इश्यू आहे. फक्त मला दुर्दैव अशा गोष्टीचं वाटतं की आपल्यासाठी ज्वलंत इश्यू कुठला असतो, तर आपण जेव्हा चार डोकी विहारामध्ये किंवा कुठल्या तरी हॉटेलमध्ये किंवा चहाच्या टपरीवर एकत्र बसतो आणि चर्चा करतो तेव्हा तो ज्वलंत इश्यू असतो. त्याच्या पलीकडे त्या ज्वलंत इश्यूवर काहीही करायची आपली इच्छा नसते. उद्या सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलाय त्याची होळी करा असा जर कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीने दिला तर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर टीका टिप्पणी करणारे आणि चर्चा करणारे किती लोक प्रेक्षक म्हणून सुद्धा किती उपस्थित राहतील याची मला शंका आहे. माफ करा, मी तुमच्या भावना दुखावत असेल तर, पण आपली ही निष्क्रियता पुढच्या पिढीला किती घातक ठरलेली आहे हे आपण समजून घेण्याची गरज आहे. आज आत्तापर्यंत शिक्षणामध्ये आरक्षण निश्चित होतं आणि आरक्षण नव्हतं त्यांना सुद्धा सर्वसामान्य माणसांना शिक्षण हे आज परवडणाऱ्या व्यवस्थेमध्ये होतं. खाजगीकरणाची जशी प्रक्रिया आली आपण त्याला विरोध केला नाही. आपण खुशीत होतो कारण आपलं आरक्षण टिकलेलं होतं, त्यामुळे आपलं आरक्षण टिकलेलं आहे ना, खाजगीकरण येतं त्याच्याशी माझं काय देणं घेणं पडलंय, ज्यांना फिया द्यायच्या ते त्याच्याकडे बघून घेतील, या दृष्टीने आपण आर्थिक आंदोलनांमध्ये कधीच पडलो नाही आणि हळूहळू शिक्षणासाठी असलेलं अनुदान कमी होत गेलं. शिक्षणासाठी अनुदान होत कमी होत गेल्याचा परिणाम असा झाला, एका बाजूला फिया वाढल्या, दुसऱ्या बाजूला शिक्षकांच्या जागा कमी होत गेल्या. म्हणजे आज तुम्ही संपूर्णभर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आज जितक्या जागा आहेत, मग त्या विद्यापीठामध्ये असतील, अनुदानित महाविद्यालयांमध्ये असतील, विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये असतील किंवा काही वेळेला शाळांमध्ये सुद्धा असतील. हे जसं शाळांमध्ये तसंच आरोग्य खात्यामध्ये सुद्धा आहे, पण आत्ता आपण शिक्षणाबद्दल बोलतोय म्हणून मी शिक्षणावर लक्ष केंद्रित करते. आज या सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये आकृतीबंधाच्या म्हणजे जेवढे तुम्हाला सँक्शन स्टाफ आहे त्याच्या फक्त चाळीस टक्के जागा आत्ता भरलेल्या आहेत आणि साठ टक्के जागा आत्ता भरलेल्या नाहीत. विना अनुदानित विद्यालयामध्ये किंवा महाविद्यालयामध्ये त्या थोड्या तरी भरल्या जातात, कारण त्यांना सरकारी ग्रँट नको असते, ते विद्यार्थ्यांकडनं पैसे घेतात आणि भरतात. पण अनुदानित विद्यालयांमध्ये आज साठ टक्के जागा ह्या रिक्त आहेत. आपल्या इतकी शिक्षणाकडे पाहिजे आपली इतकी संकुचित विद्या वृत्ती झालेली आहे की आपण साठ टक्के जागा रिकाम्या आहेत म्हटल्यावर आपल्या डोक्यात पहिला कुठला प्रश्न येतो? काय येत असेल तुमच्या डोक्यात? आज साठ टक्के जागा भरल्या गेल्या नाहीत म्हटल्यावर काय डोक्यात येतं? काय आलं डोक्यात? काहीच नाही येत. बोला ना, खरंच आहे का या साठ टक्के जागा मिळायला? शैक्षणिक पात्रता आहे, पण शैक्षणिक पात्रता असून सुद्धा आपल्या तरुण पोरांना नोकऱ्या लागत नाहीयेत. बरोबर आहे? विचार कुठला येतो मनात? नोकऱ्यांचा, की एवढ्या जागा उपलब्ध असून सुद्धा आज नोकऱ्या लागत नाहीत, हा विचार आपल्या मनामध्ये येतो. पण आपल्या विचार मनामध्ये हा विचार येतो का की आज साठ टक्के शिक्षक नेमलेच गेले नसतील तर आपली पोरं काय शिकणार आहेत?
हा विचार मनामध्ये येत नाही, कारण आपण मुळामध्ये शाळा कॉलेजेसमध्ये, महाविद्यालयामध्ये, उच्च शिक्षणाच्या विद्या संस्थांमध्ये शिकण्याकरता जा शिक्षण हा पुढची पिढी घडवत असतो हेच आपण कुठेतरी विसरलेलो आहोत. आणि जे आपण विसरलेलो आहोत ते नेमकं भाजप आणि आर एस एसने ओळखलेलं आहे. आपण जेव्हा सहा, मी कुठल्या प्रत्येक सभेमध्ये हा प्रश्न विचारते की आज साठ टक्के जागा रिकाम्या आहेत, मग ताबडतोब मुद्दा पुढे येतो म्हणजे एवढ्या नोकऱ्यांना आजची तरुण पुढं पोरं मुकतायत. खरंय, एवढ्या नोकऱ्यांना आजची तरुण पोरं मुकतायत, पण त्याच्याच बरोबर आज जर शिक्षकच नाही आहेत विषय शिकवायला तर शाळा कॉलेजेसमध्ये गेलेले विद्यार्थी काय शिकणार आहे आणि शिक्षक नसलेल्या कॉलेजेसमधून मुलं काय ज्ञान घेऊन बाहेर पडणार आहेत हा आपण प्रश्न उपस्थितच करत नाही. कारण शिक्षण आणि उच्च शिक्षण ही पुढच्या संपूर्ण पिढीची मानसिकता, मानसिक जडणघडण करणारी, बुद्धिमत्ता विकसित करणारी, त्यांना विचार करायला शिकवणारी एक प्रक्रिया असते. आणि त्या विचार करायला शिकवणाऱ्या प्रक्रियेपासूनच पुढची सगळी पिढी एक वंचित राहते. आणि म्हणून मला माझं सम्यक विद्यार्थी आंदोलनाकडे मी अपेक्षेने अशा दृष्टीने बघते की केवळ विद्यार्थ्यांचे हक्क ह्याच्याचबद्दल बोलून चालणार नाही, तर आत्ता विद्याक्षेत्रामध्ये मुलांच्या शिक्षणाचं नेमकं काय होतंय, ते शिकत आहेत का? व आता मला कोणीतरी सांगितलं की किती कॉलेजेस, एकशे नऊ कॉलेजेस अशी आहेत की जी